में शिवाजी की बड़ी सी मूर्ति लगा दी. समस्या यह है कि शिवाजी uttar pradesh के नहीं थे. शिवाजी का कोई लेना देना नहीं है uttar pradesh से, मराठियों का कोई लेना देना नहीं. वो हमारे महापुरुषों को अपने सर पे नहीं बैठाते तो हम उनके छोटे मोटे राजाओं को अपने सर पर क्यों बैठाएंगे?
नमस्कार मित्रांनो, swarajyache Shilpkar या आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला प्रभाकर सूर्यवंशी दादांचे आभार मानायचे आहेत आणि त्यांच्या aakar dg nine या चॅनलचा सुद्धा मी आभारी आहे की त्यांनी इतक्या महत्त्वाच्या विषयाला वाचा फोडली. मित्रांनो, हा जो कोणी उत्तर प्रदेशमधील इसम आहे हा चुकून हिंदूच्या पोटी जन्माला आला आहे असं याच्या वक्तव्यातून दिसून येते. या इसमाने जाणीवपूर्वक महाराजांचा अपमान केला आहे आणि जाणीवपूर्वक महाराजांचे नाव एकेरी स्वरूपात घेतले आहे. जास्त वेळ वाया न घालवता मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवतो आणि त्याच्या प्रत्येक शब्दाला उत्तर देखील देतो.
अभी हाल ही में इलाहाबाद में राजा हर्षवर्धन बैस की जो एक पुरा-, पुरानी मूर्ति लगी हुई थी उसको निकालकर कुंभ मेले के स्थान से पाँच सौ मीटर दूर लगा दिया,
याचं आम्हाला पण वाईट वाटतं की योगीजींनी असं नव्हतं करायला पाहिजे. राजा हर्षवर्धन यांची मूर्ती तिथून नव्हती हटवायला पाहिजे.
जहां लोगों का आना जाना था. और कुंभ मेले के मुख्य आकर्षण में शिवाजी की बड़ी सी मूर्ति लगी.
मित्रा, इकडे तू चुकलास. तुझ्या बापाचं नाव तू कधी तोंडाने तुझ्या घेतोस का रे? वडील म्हणतोस ना? महाराजांना पण महाराजच म्हणायचं, महाराजांचं एकेरी नाव नाही घ्यायचं. chatrapati shivaji maharaj म्हणायचं. काय म्हणायचं? छत्रपती शिवाजी महाराज.
मैं शिवाजी से कोई मुझे समस्या नहीं है. शिवाजी, अ, देश के महापुरुषों में आते हैं, उनका बड़ा योगदान रहा है महाराष्ट्र के क्षेत्र में
मित्रा, तू जर इतिहासाचा थोडा अभ्यास केला असता ना तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी कधीच घेतलं नसतंस. आणि तू ज्याप्रमाणे बोलतोस ना की महाराष्ट्रामध्ये त्यांचं योगदान आहे, अरे गाढवा, फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर सखंड अखंड भारतामध्ये महाराजांचं योगदान आहे. आज जर भारत हे एक हिंदू राष्ट्र म्हणून राहिलंय ना तर ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच राहिलेलं आहे, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि तू पण एका हिंदूच्या पोटी जन्माला आलायस ना तर तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या उपकारामुळेच.
और मुझे कोई खास समस्या नहीं. मेरी समस्या यह है कि शिवाजी uttar pradesh के नहीं थे
हो, तुझी ही गोष्ट मात्र नक्की खरी आहे की छत्रपती शिवाजी महाराज उत्तर प्रदेशचे नव्हते. अरे येड्या, ते अखंड भारताचे राजे होते. त्यांना उगाचच छत्रपती असं म्हटलं जात नाही. छत्रपती ही उपाधी कोणाला दिली जाते हे तरी तुला समजतं का? नसेल समजत ना तर एकदा जा आणि इतिहासाचा नीट अभ्यास करून ये, मग तेव्हा तुला कळेल की छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती असे का म्हटलं जातं. आणि तुला जर इतिहास शिकायला काही मार्ग नसेल ना तर आम्हाला सांग, आम्ही तुला खणखणीत इतिहास शिकवू एकदम मस्तपैकी की जो तुझ्या आयुष्यभर लक्षात राहील.
और uttar pradesh की जो पावन धरती है प्रयागराज की, वहां पे जो कार्यक्रम हो रहा है उससे रिलेशन रखता है तो राजा हर्षवर्धन बैस का. शिवाजी का कोई लेना देना नहीं है uttar pradesh से, मराठियों का कोई लेना देना नहीं है. हाँ,
तुमची जी पावन धरती आहे ना ती पावन राहिली आहे ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच, हे लक्षात असू दे.
आणि तू जे बोलतोस ना की मराठी लोकांचं काही घेणं देणं नाही तिकडे, तर आता मी जे सांगतोय ना ते नीट ऐक. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी पानिपतचं तिसरं युद्ध झालं आणि हे युद्ध अहमदशाह अब्दाली आणि मराठे यांच्यामध्ये झालं होतं. आणि हे युद्धामध्ये जर मराठे खर्ची पडले नसते ना आणि मराठ्यांनी जर अब्दालीला अडवला नसता ना तिकडे, तर आज तुम्ही सुद्धा आहे ना आणि तुमचे युपीवाले सगळे कोणाच्या तरी मोघलांच्या पोटी जन्माला आले असते, एवढं लक्षात ठेवा. आणि अल्लाहू अकबर करत तुम्हाला आजही जीवन जगावं लागलं असतं. जर हे पानिपतचं तिसरं युद्ध मराठ्यांनी केलं नसतं ना, तर आज अख्खा भारतामध्ये मुघलांची सत्ता असती आणि आज सगळे अख्ख्या भारतामध्ये फक्त मुसलमान म्हणून जन्माला आले असते. हिंदुत्व कोणी नसतं राखलं. हे एवढं गोष्ट तू लक्षात ठेव. तू ज्या पद्धतीने म्हणतो ना की मराठ्यांचं काही घेणं देणं नाही, तर मराठ्यांचं खूप मोठं घेणं देणं आहे या देशासाठी आहे ना. या देशासाठी आम्ही मराठे झिजलेलो आहोत, एवढं लक्षात ठेव. ते आमचे राजे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्यांना फक्त छत्रपतीच म्हणायचं, एकेरी उल्लेख करायचा नाही महाराजांचा. जेव्हा जेव्हा कोणी एकेरी उल्लेख करणार ना इथून पुढे महाराजांचा, त्यांना चांगलाच मराठीत दणका दाखवण्यात येणार, एवढं लक्षात घ्यायचं.
तीर्थ स्थल उनके लिए है, बिल्कुल हम सम्मान रखते हैं उस बात का, परंतु जो uttar pradesh के महापुरुष हैं, uttar pradesh का जो इतिहास है, uttar pradesh की जो बैटल हिस्ट्री है, वो महाराष्ट्र से कोई मेल नहीं खाती.
हो, तू अगदी बरोबर बोललास. तुमची uttar pradesh ची जी बॅटल हिस्ट्री आहे ना, आमच्या महाराष्ट्राबरोबर कधी मेल खाऊ शकत नाही. त्यामुळे तू कंपॅरिझन करायचं तर मागे लागूच नको, बिलकुल सुद्धा नको लागू. कारण की ज्यावेळेस या संपूर्ण देशावरती मुघलांचं राज्य होतं, त्यावेळेस फक्त आणि फक्त या महाराष्ट्रामध्ये एक पुत्र जन्माला आला आणि त्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांनीच या भारताला एक हिंदू राज्य म्हणून स्थापन करण्याची शपथ घेतली होती वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी. त्यामुळे तू जे बोलतो ना बॅटलमध्ये मेल नाही खाऊ शकत वगैरे वगैरे, असं काय बोलूच नको. तू कंपॅरिझन करण्याचं कामच करू नको. पहिली गोष्ट तर ते तुला कधी पॉसिबल होणारच नाही.
हमने नहीं देखा कहीं वीर कुंवर सिंह की मूर्ति या राणा बेनी माधव की मूर्ति या uttar pradesh के तमाम जो जननायक रहे या मंगल पांडे जी की मूर्ति महाराष्ट्र में जाके उनके मुख्य तीर्थ स्थलों या स्पॉट पे लगे नहीं,
हे बघ मित्रा, आजपर्यंत आम्ही मराठ्यांनी ना कोणत्या राजाचा अपमान केलेला आहे ना कोणत्या धर्माचा. आम्ही प्रभू रामचंद्र यांना आमच्या अध्यस्थानी मानतो, तर आम्ही श्री गौतम बुद्धांना सुद्धा आमच्या अध्यस्थानीच मानतो. आम्ही जितके आमच्या महाराजांना मानतो तितकेच आम्ही महाराणा प्रताप आणि राजा हर्षवर्धन यांनाही मानतो. जितके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो तितकेच मंगलजी पांडे यांनाही मानतो आणि यांचा सर्वांचा अभ्यासही करतो आणि सन्मानही करतो. आणि हीच आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि आम्ही त्या शिकवणीचे अनुसरण करतो.
नहीं लगती. जब वो हमारे महापुरुषों को अपने सर पे नहीं बैठाते तो हम उनके छोटे मोटे राजाओं को अपने सर पर क्यों बैठाएंगे?
अरे मित्रा, तू ज्यांना छोटे मोठे राजा बोलत आहेस ना, त्यांनी त्यांच्या छोट्या वयातच मोठे मोठे झेंडे गाडले आहेत, हे लक्षात घे.
अरे आज आपल्या महाराजांना जगातले चाळीस देश अभ्यास करत आहेत, त्यांचे युद्ध कौशल्य आजही लोकांना उलगडले नाही आहे. अरे मूर्खा, तो व्हिएतनामसारखा देश जेव्हा अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाविरुद्ध युद्धात जिंकतो तेव्हा त्यांच्या राष्ट्रपतींचा इंटरव्ह्यू घेतला जातो आणि विचारलं जातं की तुम्ही कसे काय अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला हरवलं, सिक्रेट काय आहे? तेव्हा त्यांनी उत्तर दिले की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास केला होता, त्यांच्या युद्ध कौशल्याचा अभ्यास केला होता, म्हणून आम्ही जिंकलो आणि हे सर्व आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर अर्पण करतो. कारण मी जरी या देशाचा राष्ट्रपती असेल तरी मी महाराजांचा मावळाच आहे. अरे ते पण जाऊ दे, ज्या इंग्लंड देशाने आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केलं ना, त्यांनी सुद्धा लिहून ठेवले की जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा आमच्या देशात जन्माला आला असताना तर आम्ही या जगावर फक्त दीडशे वर्ष नाही तर या संपूर्ण जगावर तब्बल चारशे वर्ष राज्य केलं असते. अरे असे आहेत आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि तू त्यांना छोटे मोठे राजे म्हणतोस? अरे लाज वाटली पाहिजे तुला.
मैं योगी जी आदित्यनाथ को सीधे एक बात कहना चाहता हूं कि आपकी कैबिनेट में ये जो मराठी मंडल बैठा हुआ है उसमें शुद्धिकरण कर लें, क्योंकि uttar pradesh के इतिहास के साथ जो गलत काम किया जा रहा है, ये जो छेड़खानी करी जा रही है, ये हम uttar pradesh वासियों के लिए, हम गंगा के किनारे रहने वालों के लिए बड़ा ही अपमानजनक है। और uttar pradesh के सम्मान में जब बात आती है ना, तो प्रधानमंत्री जी की लहर भी पच्चीस सीटों से पीछे हो जाती है। हम आपको खुले तौर पे एक चैलेंज दे रहे हैं, अगर इस चीज में सुधार नहीं किया गया तो दो हज़ार सत्ताईस में योगी आदित्यनाथ जी, हम आपके विरोधी नहीं है, समर्थक ही हैं, लेकिन दो हज़ार सत्ताईस में आप uttar pradesh को भूल जाइएगा, क्योंकि हम यहाँ पे जय शिवाजी करने के लिए नहीं बैठे
तू जय भवानी जय शिवाजी बोलूच शकत नाही, कारण की तेवढी तुझी पात्रता नाही आहे. हे तू तुझ्या वक्तव्यातून सिद्ध करून दिलेले. ज्या ठिकाणी तुला इतिहास माहिती नसताना सुद्धा तू छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव एकेरी शब्दात घेतलंस ना, त्या ठिकाणी तू तुझी लायकी दाखवून दिलीस मित्रा. मला जास्त काही याच्यावरती बोलायचंच नाही आहे.
हैं। हमारे यहाँ पे अपने खुद के महापुरुष हैं, हमारे यहाँ पे हमारे राजा हर्षवर्धन बहुत ज्यादा इंपॉर्टेंट है आपके शिवाजी से, या जिनके भी हैं। हमको अगर महाराष्ट्र में उनकी बड़ी बड़ी मूर्ति लगाई है, आएंगे कभी तो हम दूर से प्रणाम कर लेंगे, हमें कोई समस्या नहीं। लेकिन
महाराजांच्या मूर्तीसमोर उभं राहून नमस्कार करण्याचं तर सोड, पण तुमच्यासारख्या गाढवांची आहे ना या महाराष्ट्रामध्ये एंट्रीसुद्धा नको आहे आम्हाला. तुमच्यासारख्या लोकांना आहे ना या महाराष्ट्रामध्ये घुसूनच नाही दिलं पाहिजे पहिली गोष्ट. अरे तुम्ही लोक परप्रांतीय आमच्या महाराष्ट्रामध्ये येता, आमच्या महाराष्ट्रामध्ये कमवतात, आमच्या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि आमच्याच महाराजांना नावं ठेवता, त्यांचा एकेरी उल्लेख करता. खरं तर चुकी आहे ना तुमच्यासारख्या परप्रांतीय लोंढ्यांची बिलकुल नाही आहे. चुकी आमच्या महाराष्ट्रामधील मराठी माणसांची आहे की तुमच्यासारखं कोणी उठतो आणि आमच्या महाराजांवरती टीका करतो, आमच्या महाराजांना एकेरी शब्दात बोलतो, आमच्या महाराजांवरती कुठल्याही पद्धतीचा इतिहासावरती अभ्यास न करता महाराजांना एकेरी शब्दात बोललं जातं. हो, चुकी आमच्या मराठी माणसांची आहे, कारण की नव्वद टक्के मराठी माणसांना आहे ना महाराजांचा इतिहासच माहिती नाही, म्हणून तुमच्यासारखे परप्रांतीय लोंढे येतात, उठतात सुटतात आणि काहीही बोलत राहतात. पण यांना आता जाब घातलाच पाहिजे.
लेकिन हमारे घर में हमारे बाप दादाओं की, हमारे इतिहास की, हमारे लोगों की मूर्तियां लगनी चाहिए, हमारे लोग मुख्य आकर्षण होने चाहिए और ये एक हमारी uttar pradesh वासी होने की प्राइड बोलती है। हमारे पास महापुरुषों की कमी नहीं है और इस प्रकार से हमारे महापुरुषों का अपमान करके, हमारे इतिहास का अपमान करके जो कार्य किया जा रहा है, इसका पुरजोरता से विरोध होगा। और मैं क्लियर बोल देता हूं, मराठी मंडल के बैठे हुए जितने भी सुप्रीमेसिस्ट लोग हैं, uttar pradesh का कल्चर, uttar pradesh का इतिहास हमारे लिए प्रमुख है, हमारे लिए सबसे पहला महत्व रखता है। जय श्री राम, जय uttar pradesh.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या गाढवाला आम्ही व्यवस्थित उत्तर दिलेले आहे का? तुमचा अभिप्राय काय असेल ते आम्हाला नक्कीच एक कॉमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर हा होता उत्तर प्रदेशामधील एक लोंढा. जाता जाता पुन्हा एकदा आम्ही एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही आपल्याला कुठल्याही राज्याबद्दल बिलकुलही भडकवण्याचा आमचा हेतू नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा swarajyache Shilpkar या चॅनलला असे वाटेल की इथे महाराजांचा अपमान झालेला आहे, तिथे आम्ही या अपमानाला वाचा नक्कीच फोडणार. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान म्हणजे या अख्ख्या भारत भूमीचा अपमान आहे, हे लक्षात घ्या. असो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर आपल्याला असं वाटत असेल की हा व्हिडिओ आपल्याला आवडला आहे तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि संपूर्ण भारतभर हा व्हिडिओ कसा पसरेल याची दक्षता घ्या. धन्यवाद.